आज महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यासाठी मतदान पार पडतंय. दरम्यान मुंबईतील सर्वच लोकसभा मतदारसंघाचा यात समावेश आहे. मुंबई कुणाची हे या निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. त्यातच मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आपली ताकद महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पणाला लावली आहे. त्यामुळे मनसे फॅक्टर या निवडणुकीत कितपत चालतो हे देखील पाहायला मिळणार आहे. दरम्यान आता मनसे नेते अमेय खोपकर यांनी मतदान केल्याचा फोटो एक्स या समाज माध्यमावर पोस्ट केलाय. त्यावर माझं मत विकासासाठी, माझं मत राम मंदिरासाठी असं कॅप्शन दिलंय. त्यावर नेटकऱ्यांनी खोपकर यांचा चांगलाच समाचार घेतलाय. आता अजून कोठे राम मंदिर बांधायचंय म्हणून तुम्हाला मंदसैनिक म्हणतात. तुझं मत लाचारीला, मंदिर आणि 200 मध्ये पोरं खुश. मालकाच्या घरी ईडी येऊ नये म्हणून काय काय करावं लागतं नाही. 4 जूनला स्वतः राम येतील पृथ्वी तलावावर साहेबांचा बिनशर्त सत्कार करायला. लाजच नाही, किती ती लाचारी. राम मंदिर सोडून काय जमलंच नाही दुसरं ना. राजकारण करण्याच्या पात्रतेचे नाही. माझं मत कोहिनूर मिलसाठी, सुपारीच्या बागेसाठी, भावकीची प्रगती बघवली जात नाही यासाठी, लाचारीसाठी असे अनेक कमेंट्स करत नेटकऱ्यांनी खोपकर यांचा चांगला समाचार घेतलाय. Bureau report, Maharashtra news 24.